कुमारी कुमार अनुराग या दोन्ही बालकांनी माझ्या कलागुणांचा गौरव करून हे बहुमूल्य दोनशे रुपयांचं पारितोषिक कुमार सानवी आणि अनुराग या दोन्ही बालकांचे मनपूर्वक आभार मानते. परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार करते. त्याचप्रमाणे याच आपल्या भांडूल भांडूप नगराचे रहिवासी आमचे स्नेही, त्याहीपेक्षा माझ्यासारख्या कित्येक दशावतारी कलाकारांवर, या आमच्या दशावतारी कलाकारांच्या आपल्या कोकणच्या लाल मातीतील कलेवर, या दशावतार कलेवर प्रेम करणारी कैक अशी मंडळी आहे. आणि आमच्या या कलेसाठी आम्हाला सतत सगळेजण विचारत असतात की तुम्ही ही दशावतार कला जोपासत असताना तुम्हाला मानधन किती मिळतं, तुम्हाला पैसे किती मिळतात आणि त्या पैशांवर तुमचं घर कसं चालतं, तुमचा उदरनिर्वाह कसा होतो. कलेतनं आणि त्या कलेच्या मार्फत किती पैसा मिळवला याच्यापेक्षा माया ममतेची माणसं किती जोडली, त्यापेक्षा हे रसिक मायबाप किती जोडले, ज्यांचं प्रेम, ज्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या शुभेच्छा पैशापेक्षा सुद्धा कितीतरी मौल्यवान आहेत. असे आमचे रसिक नाट्यरसिक, आमचे आधारस्तंभ या भांडूप नगराचे रहिवासी आदरणीय श्रीमान शिवाजी सावंत काका आणि त्यांची भार्या श्वेता सावंत काकू या माझ्या दोन्ही स्नेहींनी माझ्या कलागुणांचा गौरव करून हे बहुमूल्य पारितोषिक आहे. त्यांनी दिलेलं पारितोषिक फक्त माझ्यासाठी पा-, पा-, पारितोषिक नसून त्यांच्या शाबासकीची थाप, त्यांचा आशीर्वाद असं समजून या पारितोषिकाचा आदर.